स्वतः घरी बनवले आणि बनवून मला वाटते 2 वर्ष झाली. ऐश्वरनी छान ड्रॉइंग काढले आणि कोणती काढले बघा.
हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
शूटिंग झालं का?
झालं.
ड्रॉइंग यूट्यूबला अपलोड केली ना?
झाले की. केले. आता स्टोरेज
मला दाखव की, आपल्या व्ह्युअर्सला दाखवते की.
नाही, इथं नाही दाखवायचं, माझ्या चॅनलवर जाऊन बघ.
नुसती ड्रॉइंग दाखव, कशी काढली ती चॅनलवरती पाहतील मग.
म्हणजे कशी काढायची ती व्हय?
हां, कोणती काढली ती तर दाखव ना. ऐश्वरनी छान ड्रॉइंग काढले आणि कोणती काढले बघा. किती वेळ काढत होता तो?
3 वाजता बसलेलो, 3 वाजता आणि 6 वाजता उठलेलो.
म्हणजे 3 तास ड्रॉइंग काढत होता तो.
नुसतं कलरिंगचं आणि आउटलाईन जी असते ना, आउटलाईनला अर्धा तास.
खूप छान ड्रॉइंग काढले आणि तुम्हाला तर माहितीच आहे, त्याचासुद्धा ऐश्वर आर्ट्स म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती
सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता सध्या 1K आहे ती, 1K.
आणि गुड न्यूज म्हणजे 1000च्या वर सबस्क्राईब ऐश्वरचे झालेत.
1030 1030 आहे ती, 1100 पर्यंत न्यायचा प्रयत्न करा आपल्या
करतील की. आता छान अशी रेसिपी बनवायची आणि ढोकळा.
कोणती? ढोकळा स्पॉन्जी स्पॉन्जी बनव.
खूप दिवस झालं, म्हणजे मला पुण्यात असतानाच कमेंट येत होती सारखी की ढोकळा रेसिपी दाखवा आणि अजून एक रेसिपीची त्यांनी कमेंट म्हणजे सांगितलं होतं. मग तेव्हा मी बोलले होते की म्हणजे ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं आणि रेसिपीमध्ये रिप्लाय पण त्यांना दिला होता की जेव्हा माझी तब्येत क्लिअर होईल आणि मी खरसुंडीला जाईल आणि जेव्हा मी रेसिपी चॅनेलवरती रेसिपी अपलोड करायचा प्रयत्न करेल तेव्हा मी ही रेसिपी तुम्हाला करून दाखवते. तर तो योग आज आलेला आहे, त्यामुळे ढोकळ्याची रेसिपी मी खास त्यांच्यासाठी बनवते. मला कमेंट केली होती एका ताईंनी की ढोकळ्याची रेसिपी दाखवा म्हणून, तर आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे. तर कशी बनवते तुम्हालासुद्धा ब्लॉगमध्ये शेअर करते तुमच्याबरोबर. आणि ऐश्वरची पण खूप मदत होते मला, त्यांनी एकदम छान असं सेट करून दिलेलं आहे सगळं मला किचनमध्ये, लाईट वगैरे सगळं सेट केलेलं आहे ऐश्वरनी.
लाईटचं वगैरे.
ऐश्वर, तू अभ्यासाला बस तोपर्यंत. ऐश्वर, ए बाळा, माझं होईपर्यंत किचनमधलं अभ्यास कर.
ओके.
Good boy. मग ढोकळा द्यायचा खायला. ऐश्वरला सुद्धा ढोकळा आवडतो खूप आणि त्याने एवढं छान सगळं सेट करून दिलेलं आहे मला इथं. अशी अशी लाईटची सोय करून दिली आहे ऐश्वरनी. कोणी बनवले हे तुम्हाला शेवटी सांगते मी नंतर, ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला पाहायला भेटेल. टॉमी वरडायला लागलाय. स्टार्ट करते रेसिपीसाठी आता.
ट्रायपॉड पण रेडी आहे.
आणि ट्रायपॉड पण रेडी आहे. माझी माझी तर मेहनत आहेच, पण माझ्या मेहनतीबरोबर ऐश्वरची सुद्धा खूप मेहनत असते.
याची काय मेहनत आहे?
त्याची काय नाही, <laughs> दमवते नुसतं ते खायला.
याची आहे की मेहनत माझ्यावर खेळण्यासाठी.
तर चला, ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा आणि रेसिपी खास ताई तुमच्यासाठी आहे, तर नक्की रेसिपी पहा.
ढोकळा बनवण्याचे बरेचसे प्रकार माझ्या रेसिपी चॅनेलवरती तुम्ही पाहिले असतीलच, पण रिक्वेस्ट होती की जे विकतचं पीठ असतं त्यापासून ढोकळा कसा बनवायचा, तर खूप खूप सोपा आहे. तर हे विकतचं पॅकेट एक आणलं होतं 200 ग्रॅमचं, तर एका भांड्यामध्ये ते काढून घेते मी. अगदी सोपी पद्धत आणि पटकन ढोकळा होतो आणि खरंच खूप टेस्टी लागतो. आपण डाळ दळतो त्याप्रमाणेच बघा हे बेसन पिठासारखंच पीठ असतं आणि यामध्ये सायट्रिक ॲसिड म्हणजे थोडक्यात लिंबू सत्व, त्यानंतर यामध्ये मीठ, थोडीशी साखर असे सगळे घटक त्याने मिक्स केलेले असतात. त्यामुळे आपणाला एक्स्ट्रा यामध्ये काही घालायची गरज नाही आहे. तरीसुद्धा एक चमचाभर गोडे तेल मी यामध्ये घातलेलं आहे.
मी तेल नाही टाकलं तरी घातलं.
त्यामुळे एकदम फुसफुशीत असा एकदम कापसासारखा स्पॉन्जी ढोकळा होतो. आणि 1 ते 1.5 वाटी पाणी लागेल अंदाजे, पण अगोदर मी 1 वाटीच पाणी घालते, कारण एकदम जर जास्त पाणी घातलं तर पातळ व्हायला नको. तर अगोदर थोडंसं हे मिक्स करून बघते आणि आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी अजून घालणार आहे. तर बघा हे जरासं घट्ट वाटतंय मला, तर अजून थोडंसं अर्धी वाटी पाणी यामध्ये लागेल. पाणी घातल्यानंतर एकदम फास्ट असं एकसारखं फिरवत राहायचं हे मिश्रण. छान असं बॅटर तयार झालं आहे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने हे भिजवलेलं आहे पीठ. तर एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. साधारण 1-1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवते आणि त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे. पाणी उकळतंय तोपर्यंत एक जाडसर ताट घेतलं आहे मी आणि असं उबट घ्यायचं आहे, म्हणजे खोलगट ताट घेतलेलं आहे. त्याला तेल पसरून घ्यायचं आहे ताटावरती, म्हणजे आपण हे जे ढोकळ्याचं मिश्रण यामध्ये ओतणार आहोत ते चिटकू नये यासाठी. पाण्याला पण चांगली उकळी आले. आता हे ताट यावरती ठेवायचं तेल लावलेलं आणि त्यामध्ये हे जे आपण बॅटर बनवले ढोकळ्याचं तर ते पीठ यामध्ये, आणि भरताना पूर्ण गच्च असं भरायचं नाही आहे, अर्ध्यापर्यंतच हे मिश्रण ओतायचं आहे. असं का हे पुढे ब्लॉगमध्ये सांगेनच मी तुम्हाला. आणि झाकताना पण बघा असं खोलगट उबटच ताट यावरती झाकायचं आहे. तर एक 10 मिनिट हे ठेवायचं आहे.
टॉमी, तर ढोकळा होतोय, एक 10 मिनिटात तर रेडी होईल.
ऐश्वर, आतली लाईट लाव बेडरूमातली.
उठली.
बेडरूममधली.
उठली.
मस्त असा बाहेर पाऊस पडायला लागलाय. वातावरण एकदम थंडीचं झालंय, त्यामुळे मी स्वेटर घातलंय.
जोरात.
झाला का ढोकळा मग तयार?
एक 5-10 मिनिटात होतोय.
5-10 मिनिटात. काय सर, चला की तयारी करा की मग
कसं कॅमेऱ्याची?
कॅमेरा.
सगळं करून दिलंय.
रेसिपी बी.
सगळं झालं, सगळं सेट करून दिलंय.
सगळं करून दिलंय त्याला.
होय. 5 मिनिटात लगेच होतो.
रेसिपी एक 7-8 मिनिट, 10 मिनिटं सांगितलं, लगेच होतोय.
कसं काय बरं?
लयत लय जास्तीत जास्त 10 मिनिटं धरायची.
एक 7-8 मिनिट झालेत बघा. तर बघते आता ढोकळा व्यवस्थित चांगला वाफवला आहे का नाही ते. पीठ किती फुगले आणि ताटाच्या कडापर्यंत पीठ पसरलेलं आहे. म्हणून मी म्हटलं होतं अर्ध्यापर्यंतच हे पीठ ओतताना अर्ध्यापर्यंतच ओतायचं. तर एकदम चाकू असा क्लीन निघाला आहे, म्हणजे ढोकळा परफेक्ट आपला शिजलेला आहे. हे जरासं थंड करायचं आहे. आता खाली काढून घेतलेलं आहे ताट आणि ह्याच्या साईडने कडा अशा रिकाम्या करून घ्यायचेत. अगदी पटकन बघा, चाकू एकदम पटकन निघतोय. यावरती एक ताट झाकून पलटी करून घ्यायचं हे, म्हणजे व्यवस्थित ढोकळा आता काढून घ्यायचा आहे.
ऐश्वर, एखाद्या वेळेस लाईट जाईल बरं का, पावसाचा जोर वाढलाय.
काय?
एखाद्या वेळेस लाईट जाईल, पावसाचा जोर वाढलेला आहे.
असं चार्जिंगचा बल्ब आहे.
आहे ना, बरं ठीक आहे.
हाय.
कारण पाऊस जरासा जोर वाढलाय पावसाचा.
जरी तिथं लाईट ऐक ना, लाईट गेल ना, ते सेटअप बॉक्स मधलं ते बॉक्स आहे ना, बघा, ते बॉक्स आहे ना आपला, त्यातनं बल्ब काढून हवा लावतो लाईट.
हां हां, बरं बरं ठीक आहे. नाही होईल, झाले 5 मिनिटात.
हा.
गावाकडे जरा कसं आहे, लाईटचा प्रॉब्लेम खूप होतो. जरासा पाऊस यायला लागला किंवा वारं वगैरे सुटलं की लगेच लाईट घालवतात. त्यामुळे म्हटलं एखाद्या वेळेस लाईट जाईल, कारण बाहेर पाऊस चालू आहे आणि थोडासा पावसाचा जोर वाढलेला आहे. तर झालं आहे माझं आता हे आवरून.
पावसाचा जोर वाढल्यामुळे आवाज व्यवस्थित येत नाही आहे, त्यामुळे इथं आवाज मी म्यूट केला आहे आणि नंतर एडिटिंग करताना व्हिडिओला आवाज दिलेला आहे मी. आणि तेवढ्यात लाईट पण गेली होती. तर आता लाईट आल्यानंतर 1-2 मिनटानंतर हे शूटिंग चालू केलेलं आहे. ह्याला छान असा तडका द्यायचा आहे, त्यासाठी जराशी तयारी करते. मिरची वगैरे चिरून घेतली अगोदर आणि हे कट करून घ्यायचं आहे आता. तर कट करताना बघा दिसत असेल ढोकळा एवढा फुसफुशीत कापसासारखा झाला आहे.
तर इथं व्हिडिओ थोडासा फास्ट मी पळवलेला आहे, कारण की मोठा होतोय व्हिडिओ, त्यामुळे म्हटलं थोडंसं फास्ट फॉरवर्ड करावं. एकदम मस्त असा कापसासारखा स्पॉन्जी आणि फुसफुशीत ढोकळा अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा झाला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर याला छान असा तडका द्यायचा आहे. तडक्याच्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घालायची. त्यानंतर हिरवे मिरचीचे काप घातले आणि अगदी थोडासा कढीपत्ता होता माझ्याकडे, कढीपत्ता घातला आणि हे चांगलं कडकडीत असं कडून द्यायचं आहे.
आणि नंतर अगदी थोडंसं म्हणजे एक अर्धा कप पाणी यामध्ये घालायचं, कारण विकतचं पीठ असल्यामुळे याला जास्त पाणी नाही लागत. आणि आपण जेव्हा घरी डाळ भिजवून किंवा डाळ तांदूळ भिजवून ढोकळा बनवतो त्याला थोडंसं जास्त पाणी लागतं. तर हे पाणी चांगलं उकळल्यानंतर हे जे ढोकळ्याचे काप केले होते त्यावरती हे पाणी असं चमच्याने त्यावरती सोडायचं आहे. तर खरंच खूप छान असा मस्त ढोकळा होतो, एकदा तरी नक्की बनवा. अगदी पटकन होतो, फारसा वेळ लागत नाही, एक 10-15 मिनिटात तर ढोकळ्याची रेसिपी तयार होते.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर अशा प्रकारचे नवीन ब्लॉग किंवा रेसिपी जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनेलवरचे नवीन नवीन ब्लॉग किंवा छान छान रेसिपीज नक्की पाहायला भेटतील आणि छान असं काहीतरी शिकायला भेटेल.
मला रेसिपीसाठी लागणार होता, मला रेसिपी पण अपलोड करायची होती, त्यामुळे ढोकळा बनवलेला आहे. आणि रेसिपीचं पण शूटिंग घेऊन झाले. आणि हे ऐश्वरने बनवले बघा लाईटचं, स्वतः घरी बनवले आणि बनवून मला वाटते 2 वर्ष झाली घरी बनवले त्यांनी मागच्या 2 वर्षापूर्वी. आता थोडंसं हे जरा हे झालेलं आहे, जुनं झालंय आणि तो आता नवीन बनवणार आहे दुसरं. ऐश्वर ये बाळा, झाले झाला मस्त असा गरमागरम.
ओ ढोकळा झाला येस,
कसं झालाय बघ, कसं झालाय,
सॉफ्ट आहे
एक नंबर. खा. तर एवढा सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे आणि कसा बनवलाय हे मी थोडक्यात ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे, तरी सुद्धा अरे धरा मालक, कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन नाहीत आपले डॅडी. टॉमी, टॉमीला द्यायचा, टॉमीला द्यायचा,
मस्त झालाय बरं का. हो, आवडला का तुम्हाला?
हो.
छान झाला ना?
मस्त सॉफ्ट झालेलं.
टॉमीला द्यायचा
टॉमी नाही खात असलं काय.
दे मग.
एवढा स्पॉन्जी ढोकळा झालाय झालाय ना?
एकदम टेस्टी झालेला. हो.
आणि एवढा स्पॉन्जी झालेला आहे असा एकदम. ढोकळा कसा बनवलाय गायत्री's किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनेलवरती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आता मी ब्लॉगमध्ये पण तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, पण थोडक्यात शेअर केलेला आहे. तर नक्की गायत्री's किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनेलवरती नक्की पहा. तर मस्त असा गरम गरम ढोकळा आता आम्ही खातो. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.